सांगली शहरामध्ये लिफ्ट देण्याच्या बहाण्याने लुटणारे दोघा संशयितांना विश्रामबाग पोलिसांनी जेरबंद केले आहे. गणेश हनुमंत पवार वय वीस वर्षे व सुखदेव अशोक पवार वय सव्वीस वर्षे, दोघेही राहणार सांगली अशी संशयित आरोपींची नावे आहेत. एकोणसाठ हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये आरोपी गणेश हनुमंत पवार वय वीस वर्षे व सुखदेव अशोक पवार वय सव्वीस वर्षे, दोघेही सांगली यांनी वडर गल्ली व मार्केट यार्ड येथील येणाऱ्या जाणाऱ्या रोडवर फिर्यादी जावेद गुलाब जमादार यांना लिफ्ट देण्याच्या बहाण्याने मोटरसायकलवर बसवून त्यांना मार्केट यार्ड येथे उतरवून त्यांच्या खिशातील रोख रक्कम व मोबाईल जबरदस्तीने काढून घेऊन शिवीगाळ, दमदाटी व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून निघून गेले होते. त्याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी सूचना दिल्या. त्या सूचनांच्या अनुषंगाने गुन्हे अन्वेषण शाखेतील अधिकारी व अंमलदार यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हा वडर गल्ली येथे येणार असल्याची बातमी मिळाली. तरी गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी व अंमलदार यांनी सापळा रचून गुन्ह्यातील संशयित आरोपी यांना अटक केली आहे व त्यांच्याकडे चौकशी केली असता जबरी चोरी केल्याचे कबूल केले असून त्याच्याकडून चाळीस हजार रुपये किमतीची एक स्प्लेंडर मोटारसायकल, पंधरा हजार रुपये किमतीचा एक रिअलमी कंपनीचा मोबाईल, चार हजार रुपये रोख रक्कम असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तरी सदरची कामगिरी ही विश्रामबाग पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे, पोलीस उपनिरीक्षक निवास कांबळे, पोलीस उपनिरीक्षक मारुती साळुंखे, महादेव घेरडे, संदीप साळुंखे, संदीप घस्ते, मोहम्मद मुलानी, आयर आयर्न देशिंगकर, संकेत कानडे, प्रशांत माळी, शिवाजी ठोकळ, सायबर पोलीस ठाणेकडील कॅप्टन गुंडवाडे यांनी पार पाडली आहे. सदर गुन्ह्याचा अधिकचा तपास पोलीस उपनिरीक्षक निवास कांबळे हे करीत आहे.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.